नमस्कार, वीराज क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. तर हा माझा पहिलाच असा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण बघणार आहोत mat रांगोळी. आता सणांचं सीझन आहे, एका पाठोपाठ एक सण येत आहे. तर अशा कोणत्याही सणाला, कोणत्याही कार्यक्रमाला अगदी सहज वापरता येईल अशी ही दिसायला एकदम सुंदर आणि एकदम वॉशेबल अशी mat रांगोळी आहे. हे मला ऑर्डर आल्या होत्या, महालक्ष्मी आणि गणपतीसाठी स्पेशल ऑर्डर आहेत ह्या मी बनवलेल्या आहे. यामध्ये महालक्ष्मीसमोर ठेवायचे पट्टे आहे, दारात ठेवायच्या स्वस्तिकचे पट्टे आहे, एक गणपतीच्या मागे लावायला गोल mat रांगोळी जी आपण खाली फ्लोअरवर सुद्धा यूज करू शकतो आणि गणपतीच्या मागे किंवा गौरीच्या मागे असे असे लावायलाही आपण यूज करू शकतो. त्यानंतर गणपतीसाठी कमळ आसनची मला ऑर्डर होती. तर ही माझी सुरुवात आहे. हा बिझनेस मी आत्ताच स्टार्टअप केलेला आहे आणि मी सुद्धा ह्या व्यवसायात नवीनच आहे. पण ज्या बायका बाहेर जाऊन काम नाही करू शकत त्यांच्यासाठी हा व्यवसाय अगदी छान आहे. आपण आपली व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करून आपण घरूनच हा व्यवसाय करू शकतो आणि तुम्ही कुठूनही हा व्यवसाय चालू केला तर तुम्हाला ऑर्डर्स नक्कीच भेटणार. मी सुद्धा असेच यूट्यूबला व्हिडिओ बघूनच अगदी कमी पैशात हा व्यवसाय सुरू केलेला आहे. याला नाही कोणताही क्लास करायची गरज आहे. आपण यूट्यूबवर बघून अगदी सहज हा व्यवसाय सुरू करू शकतो. फक्त याला मेहनतीची आणि आवडीची गरज आहे. काही करताना मन लावून पूर्ण आवडीने करा, तुम्हाला यश नक्कीच भेटेल. भरपूर बायकांना इच्छा असते की काहीतरी करावं, पण घराची जबाबदारी, मुलांची जबाबदारी सांभाळून त्या बाहेर काही करायला नाही जाऊ शकत. तर अशा सगळ्यांसाठी हा व्यवसाय म्हणजे अगदी एकदम उत्तम व्यवसाय असा मला तरी वाटते की हा एकदम उत्तम व्यवसाय आहे, जे आपण घरी बसून आपलं घरातले सगळे ॲडजस्ट करून करू शकतो. सो.